उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
काय हो अण्णा थांबलाय निवांत?
थांबलोय निवांत आपल्या. काय तर बघ ना, उन्हाळा उन्हाळा असल्यासारखा पावसाळ्यात जाणवतोय ऊन. हा, उन्हात काय इकडे सावली ती.
लय ऊन पडल्या हो. हाय की हाय की.
हा, अरे का पण लयच नाराज आहे तू.
काय नाही, भाऊसाहेब जरा बोलत होते.
काय बोलला म्हणून काय फरक पडला वय?
पण मी तशी नसताना कशाला बोलायचं काय पण.
तशी नसताना म्हणजे
म्हणजे मी थोडी ना आगाव आहे बाकीच्या पोरींसारखी आहे.
अरे तू आगावय नटमोगरी, हा चंपा चमेली ह्याला मागे पडणारी पोरगी तू.
रानात जास्त वेळ होते म्हणून. अण्णा मी चेष्टेच्या मूड मध्ये नाहीये.
हा, मग कुठल्या मूड मध्येच?
तुम्हाला मी सांगते ना तर ऐकून घ्या, मी काय म्हणते ते कळलं ना? मी चेष्टेच्या मूड मध्ये नाहीये.
अरे तू चेष्टेच्या मूड मध्ये नाहीये, मग मी तरी चेष्टेच्या मूड मध्ये हाय वय.
मग कशाला टोमणे देताय मला?
मी टोमणे कुठलं देतो? हे नाटक करायला आली सोय इथं माझ्यासमोर.
तुम्ही माझ्या समोर आलता, मी नाही आले, कळलं ना?
हा, अरे काय तुझं वातावरण, जा तिकडं,
हात लावू नका अण्णा, सांगते नीट.
हात लावू नका मग हे ना जातो तिकडं.
आ! अण्णा हात लावू नका, सांगते नीट.
तू तिकडं.
आ! अण्णा हात नका लावू, कळलं ना मला?
हा, अरे हात
काय हे अण्णा शोभतंय का हे तुम्हाला असलं?
काय केलं मी?
आता काय केलं काय सांगावं लागतंय वय?
उगीच मारतेत मगापासून, काय कळतं का नाही? हात लावतात मला बिनकामाचं.
अहो पूजावानी तुम्ही, आता मी काय केलं?
रे अवघड आहे बाबा आता अण्णांचं. अगं बाई, हे अण्णा शोभतंय का तुम्हाला असलं?
आता मी काय केलं?
चल बाई, हे अण्णा बिघडलेलं दिसते, चल जाऊ दे, चल.
ह्या अण्णाला काय काम नाही.
कशाला फिंडत बसली काय माहिती, पोरगी एक शाणी नाही.
अय्यो का हो मेंबरीन बाय,
काय नाही चाललंय की काम.
चाललंय वय.
हो ना,
काय बाबा काय खरं नाही आजकाल
पुरुष लोक सगळ्यांना बरं का, बायका काम करायला लागल्या की त्यांच्या डोक्यात वेगळ्या शिट्ट्या वाजतात.
आमच्या डोक्यात.
हो, सगळे पुरुष सारखेच आहेत.
शिट्टे वाजायचं काम काय?
मग मग काम करते दिसत नसल्यासारखं.
मी म्हणतोय इकडे काम चाललंय, चांगलं चाललंय का? चांगलं विचारलं ना मी नुसतं. हा, आता यायचं नव्हतं पण यावं लागलं.
हो. बर काय काम आहे बोला.
पूजा वहिनींना सांगा बरं का तुम्ही.
काय हो, काय
हा, काय वेगळंच डोक्यात घेऊन कुठं काय सगळीकडे बोबाटा करत चाललेत माझ्या नावाचं.
काय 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 बाबा करा काय?
आता ती सांगायला पण मला लाज वाटते बाबा.
अरे देवा, पण असं काय केलं तुम्ही अण्णा?
अहो मी काय केलं नाही त्या गोष्टीचा बोबाटा करत गेल्यात त्या.
तुम्ही पिला नव्हता ना त्यावेळेस?
मग काय पूजा वहिनी पेलत्या काय?
मग आमची पूजा पेत नाही. हा पुढे बोला.
म्हणजे काय अगोदर पेत होत्या काय?
नव्हत्या हो पेत अण्णा, बोला पटपट, काय काम आहे ते, माझं काम राहिले.
काय नाही, त्यांनी जे अफवा बोबाटा जे सुटवा सुरुवात केली का नाही ते करू नका म्हणून सांगा.
हा
आईला कुठलं तरी माणूस जर गरीब जगतय, गरीबापाशी असते ती फक्त इज्जत, आणि तेवढी हाय तेवढी पण घालवायची म्हणल्या.
हा तुम्हाला इज्जत आहे का? आहे का इज्जत?
हा एवढी एवढी शिका व्हायना पण हाय ना.
होय का?
हा एवढी का नाही एवढी नका एवढी तरी राहतेच की.
पेल्यावर राहते का ती? राहते का?
हा मग तुम्ही तर वेगळंच असतं रस्ता दुसरीकडेच चाललाय.
काय तर
हा
दुसरीकडे म्हणजे
मग काय तर त्या मक्याच्या रानात पाणी सोडायचं सोडून तुम्ही ऊसाच्या रानात पाणी सोडायला लागलाय.
मकाला पाणी नाही लागत ना उचललेला.
लय लागतंय ना. हा तुम्ही लय पुढचं बोलताय आता. आज काय कळा नाही राव, बायकांना ते अर्धे तिकीट दिले सगळे दिले, बायांना लय पावर दिल्यामुळे असं झालंय का काय कोण असतं.
तुमच्या पोटात दुखतंय का?
हा पोटात दुखत नाही पण आता छातीत कळ येईल असं वाटायला लागलंय.
पोटात दुखतंय?
जात तुम्ही.
जरा ही पाणी प्या. काय बाई आजकाल काय खरं नाही, कुणाला चांगलं आणि कुणाला वाईट म्हणावं ही काय कळा नाही. त्यांना
काय झालं
कसं त्या पोरीची छेडछाड काढत होते, असं कुठं असतं वय?
अण्णा?
हो अण्णा अण्णा सगळी मेली असली.
अण्णा वेताड अण्णा माझा मित्र.
हो तुमचाच मित्र. मला वाटत होतं एवढ्या दिवस चांगलं आहे.
अण्णाबद्दल बोलू नको, चांगला माणूस आहे तो.
हा लय चांगलं,
हा तो लय चरचर करू नको. बरं बॅगन चल, बरं बॅगन चल, नाही नाही.
सगळे पुरुष एकसारखंच, लय घाण सवय.
तू ऐकलं का बोलणं काय?
अण्णा त्या पोरीस कसली छेड काढत होत त्या दिवशी मी बघितलं.
कोणत्या पोरीची?
सपनाची आणि कोणच्या पोरीची?
होय काय म्हणलं?
बायको माहेरायला गेली की असलं चाळ करायचं का?
असं आहे का? असं अण्णा दिसलं का म्हणजे?
त्यांना अजिबात घरी येऊन देत जाऊ नका.
बरं अजिबात येऊन देत नाही. मला सांग निश्चित काय तू ऐकलं का बोलणं काय?
आता बोलणं ऐकावं लागतंय का? चांगलं तिचं डोकं हिन ही करत होतं की केसन हिन वडलं कसली. आ
पिला असतेला अण्णा
नाही बाय, मला नव्हतं दिसलं पेल्याला, चांगलं दिसत होतं. बायको गेली माहेराला.
असले धंदे करे का?
सांगते की तुम्ही लय ही करत जाऊ नका बरं का, लय जो गप्पा मारत बसताय त्यांच्याशी,
नाही नाही अजिबात नाही नाही अजिबात नाही. अण्णा सगळं मी बोलणार आता. तू सांगितलं ना अजिबात नाही. येऊन सुद्धा
मजाच वाटते तुम्हाला नुसती. झाली का ही साडी पिको फॉल?
झाली झाली. अगं अगं दमानी दमानी लोकांची साडी. आता हिचं काय झालं रडत यायला?
हीच हीच पोरगी लय आगाव आहे बघा, कशाला बोंबलत हिंडताय काय माहिती.
काय झालं? रडती का काय करती तू?
काय झालं
ते भाऊसाहेबनी.
आता काय
तुम्ही काय त्या अण्णाचं नाव घेताय? भाऊसाहेबनी माझी छेडखानी केली.
काय सांगतीस?
बघितलं का आता?
मी काय खोटं बोलेल का?
अगं
आमचा भाऊ आमचा भाऊजी काय तसं नाही का? उगं काय ते सांग.
मग मी खोटं बोलते का तुम्हाला?
पण मी तुला अण्णांसोबत बघितलेली, तू त्यांचं नाव कशाला घेतीय?
अण्णा काय अण्णा छेडखानी नव्हते करत, बोलत होते माझ्या बरोबर, भांडण करत होते.
का असली भांडणं असतात वय?
सकाळी भाऊसाहेबांनी माझी छेडखानी केली तिकडे रानामध्ये.
काय सांगते बाई पोरगी भाऊजींबद्दलच तर.
तुम्ही आता विचारा त्यांनाच, मी नाही काही सांगत तुम्हाला.
बर भाऊजी घरी आले ना विचारते, तू काय रडू नको, भोंग्या काय पसरू नको.
हे पटतं का तुम्हाला?
तुझा पायात भिंगरी बांधल्या कर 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 फिरते तू.
काय ह्या पोरीचं बायला अवघड आहे.
मग फिरू द्या, तुमच्या एवढे झलक फिरायणार आहे का मला?
हो का बोलून देते का बघा.
एका जागेवरती बसता नुसतं तुम्ही.
बसली नाही काम करते, जरा बघत जा ना ग.
मग मी पण काम करते फिरून.
कधी गावता तुम्हाला दिसले नाही, तुझ्याकडे भाऊजीकडे दिसले नाही पण भाऊजी बोलले.
मग मी काय अजून ठेवलं होतं, चालली होती घ्यायला.
अगं हळू बाई हळू, त्या काय बहिऱ्या आहेत का?
मी आणायला चालली होती, त्यांनी बघितलं नाही, त्यात माझं काय चुकलं?
तुझ्या कोण तुझं तिथं कोणी वजन काढून तुला आणायला चालली होती एवढी सकाळी.
अहो बास की तुम्ही पण बाई, तुम्हाला सांगाय गेलं एक तर भांडणच नुसते.
अगं ते भाऊजींचं नाव किती जरा विचार कर.
तिच्या पडलाय डोक्यात फरक. जाऊ दे.
माझ्या डोक्यात फरक नाही पडला, त्यांना विचारा की तुम्ही. मी सांगितले ना तुम्हाला.
ए भोंग्यापासून नको, भाऊजींना आल्या विचारते, शांत बस.
हा बघू कळल की कुणाची नाटकं आहेत ती.
तो काय आला वाटतं भाऊजी,
हा. काय
विचारतो उठून भाऊजींना.
लागल ही.
काय कारवा चाललाय नुसता?
काय तुम्ही हिला बोलला
कुणाला
काय सांग की तू आता.
आता तोंड शिवलं सांग की,
विचारा की त्यांना, मला काय विचारताय?
आता तुझ्या तोंडाने सांग.
काय बोललो?
त्यांना विचारा.
ए गप.
होय हो, तुम्ही कशाला हिची छेड काढली? हा ती रोज पोरगी घरी येती, बसती, उठती, हा शोभतंय का तुम्हाला हे?
मी घरी नाही, त्या गावात नुसती बिंगत असती सारखी इकडून तिकडून, ह्याचं काढे लाव, त्याचं लाव, तिथनं तिथं जा, ह्याचं त्याला सांग, त्याचं त्याला सांग.
मला त्यांच्यासारखं नाही जमत.
हा अगं ती सकाळी साडेआठ वाजता मला दिसली तिकडं रानात. ए कुठे फिरते तू
कुठे फिरती? माझ्या रानात आलती,
एवढ्या सकाळ सकाळ कशाला आली?
गवत आणायला आलती.
आणि तुझ्याकडे काय नाही काय नाही, कसं आली तू गवत?
आता पाऊस येईल वाटते म्हणून घरी चालली, गवत आता नंतर नेते.
आणि गवत तुला वेळा नाही काय नाही, बांधाय काय नाही,
मला वेळ नाही लागत, हातानेच करते मी.
असं कसं
असं कसं म्हणजे जमतं मला हाताने करायला.
गवत काढाय आली, मेकअप फेकअप करून एवढा सकाळ सकाळ आली?
काय प्रॉब्लेम आहे मग?
प्रॉब्लेम नाही, गोळच वाटतोय जरा मला.
कसला घोळ?
कशाला आली एवढा लवकर लवकर सकाळ?
म्हणलं ना गवत काढायला आलती.
आयला घेऊन आली नाही, कोणाला नाही, एकटीच आली.
त्यांना सकाळ सकाळी काम होतं, मग म्हटलं मी जाते घेऊन येते गवत.
होय,
मग काय,
लय शहाणी दिस, लय मोठी झाली काय म्हणजे.
गवत आणायला मोठं होतं का?
हा आणि बोलती तरी कशी मग मोठ्या माणसाबरोबर? हा कळत नाही का तुला कसं?
कसं बोलायचं मग?
मी मग व्यवस्थित सांगायचं, मग व्यवस्थित सांगावं जरा.
मी गवत आणायला आलती म्हणलं ना, काय पण बोलू नका भाऊसाहेब. व्यवस्थित सांगा.
हा काय मी तुला नीट विचारलंय, तू आलती कशाला, तुझ्याजवळ काय नाही, गवत काढाय आली, मेकअप फेकअप करून आली,
तुम्ही काय बोलताय? सांगितलं ना मी गवत काढायला आली म्हणून. बस का एवढं व्यवस्थित?
गवत काढते, लय शहाणी दिसते. नीट बघतो तुझ्याकडे, तुझ्या घरीच सांगतो.
हा आणि तुम्ही सांगा,
मग काय तुम्ही गवत आणता काय रोज?
हा.
सकाळी साडेआठ वाजता ते म्हणते गवत आणाय गेलते, मेकअप फेकअप करून जातात का गवत आणायला?
हो,
मेकअप करून किती याचा अर्थ काय?
याचा अर्थ काय?
अगं आंघोळ तरी केली होती का? म्हणजे
नाही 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 नाही
पावसात का?
गवत घेऊन आल्या.
नाही नाही थांबा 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 थांबा. ह्यांचा एक काळा कलर आहे म्हणून ह्यांना मेकअप नाही लागत. आम्ही पण काय त्यांच्यासारखेच भाऊ काय?
अहो आम्हाला नाही मेकअप लागत.
अग जरा नीट बोल ना, ते भाऊजी आहेत आमचे, त्यांना गावात भाऊसाहेब म्हणतात, मग
बघा की मग मला कशाला काय पण बोलते. हा असू द्या,
हा
त्यांना काळ तुला गोर म्हणत.
विषय काय ते बोला. त्यांनी काय केलं विचारा त्यांना.
बघितलं का, बघितलं का?
की अगं ही तर हिच्या तोंडाला हाड आहे का, जिभेला हाड आहे का हिच्या?
हिला बोलायचं कळतंय का मोठ्या माणसाला?
बघा की कशी बोलते ती.
काही बोलत ही.
मग कशाला माझ्या कामाशी छेडछाडी करायची यांनी?
कामाची केली का तुझी केली?
कामाची बोलले मी, माझी कधी बोलली का?
अगं.
भरलं का पोट तुझं?
माझं कशाने पोट भरणार आहे?
आता एवढा मार खाल्ला की तुला सांगत होते भाऊसाहेबच्या जर नादी लागली ना, आता दोघीचा मार खाल्लाय, परत अख्ख्या गावाचा मार खातील तू.
बर असं काय?
निघ निघ निघ.